हां, वाचा बरं. ह्या गोलात कोणते शब्द आहेत?
आई. आई.
आई, अजून?
दादा. दादा.
दादा, आणखीन?
ताई. ताई.
ताई. ओके. ह्या गोलात कोणते आहेत बघा दुसऱ्या.
चहा.
चहा, घर,
चहा. घर. घर. सरबत.
सरबत,
सरबत. झाडावर.
झाडावर,
झाडावर. बनव.
बनव. तिकडे पाहिजे, तुम्ही इकडे कुठे ठेवलात?
बनव. फायदा.
हां, आता तिकडचे वाचा.
घर. घर.
घर कुठे?
बघ. बघ.
बघ. ओके.
चौक. चौक. चढ.
चढ, कर.
कर. बनव. बनव.
एक एक शब्द काढायच्यात ना. हां, काय काढला? काय काढला तू स्वरा?
आई.
आई. अनन्या,
चहा.
काय काढलाय तू?
चहा.
चहा. आफरीन, कोणता काढला? आफरीन, एकच काढ आफरीन. थांब फैजान, तू थांब. फैजान ठेव सध्या. हां, तू काय काढला?
बनव.
बनव. आणि मग शेवटला काय तिकडे? शेवटला तो काय अनुस्वार आहे का तो?
टिंका.
टिंब. पण त्याला काय म्हणतात सांगितलं होतं मी तुम्हाला?
पूर्णविराम.
काय म्हणतात?
पूर्णविराम.
Okay, very good Soham. ठेव पूर्णविराम इथे, इथे ठेव, इथे इथे याच्या बनवच्या पुढे ठेव. ओके, असा उभा कर बाळा, तो उभा कर, उभा करते. हां, आता काय वाक्य झालं तयार पूर्ण?
आई चहा बनव.
आई चहा.
बनव.
मग आता वहीमध्ये लिहून घ्या ते. झालं का तुमचं लिहून झालं? ओके. आता मला सांगा किती शब्द आहेत त्याच्यामध्ये, मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
ते शब्द आहेत का अक्षर आहेत ती?
अक्षर.
मी विचारले शब्द किती आहेत? शब्द मोजा.
एक, दोन,
शब्द शब्द
आ, एक, दोन, तीन.
एक, दोन, तीन. शब्द अक्षर मिळून काय काय बनतो?
तीन. वाक्य.
अक्षर मिळून शब्द, आणि शब्द मिळून काय बनतं?
शब्द. वाक्य.
वाक्य. ओके. आता वाक्य पूर्ण झालं तुमचं लिहून.
हो.
शेवटला काय दिलात तुम्ही?
स्वल्पविराम.
आहा,
पूर्णविराम.
काय?
पूर्णविराम.
पूर्णविराम. वाक्य पूर्ण झालं की आपण काय देतो?
पूर्णविराम.
Very good. आता सोहम आणि फैजान एक एक गोलातनं उचला इकडनं. हां, बनव, त्या साईडला बनव. इकडे ठेव बाळा, इकडे. हां, ठेव तिथे. हां, काय तो? ताई. तिकडे सरकव जरा थोडं. हां, आता दुसऱ्या गोलातनं घ्या. ताई. त्या गोलातनं बाळा. हां हां, इकडे लाव, इकडे लाव. कुठे लावलं तू? ताई कुठे पाहिजे रे?
ताई. हां हां, व्हेरी गुड. आता समजलं त्याला. ताई, पुढे काय ते?
घर.
घर. आणि शेवटच्या गोलातनं घ्या. काय घ्यायला लागेल? ताई घर बघ.
ब ब
तो बघ जरा खोडलाय बरं का. हा, ताई घर बघ.
ब
आणि शेवटला आपण काय देतो?
पूर्ण.
व्हेरी गुड, पूर्णविराम. दुसरं वाक्य तयार झालं. ओके, लिहून घ्या बरं. किती शब्द आहेत त्याच्यामध्ये पण?
एक
दोन, तीन.
तीन.
आणि लिहा बरं आता ते. ताई, वाचा. ताई घर बघ.